सांसद राहुल शेवाले व विभाग प्रमुख अविनाश राणे द्वारा शिवदूत प्रशिक्षण बैठक का आयोजन किया गया। इस बैठक में बड़ी मात्रा में शिव सैनिक इसके साथ ही इन्हें शिवदूत होने का प्रशिक्षण दिया।
मी सुरेश अंबाजी माने. आज 2 दिवस आधीच माझी चेंबूर विधानसभा संघटकपदी नियुक्ती झालेली आहे.
इसके साथ ही वहां पर मौजूद महिला विभाग प्रमुख कामिनी शेवाले ने शिव सैनिकों को संबोधित करते हुए कहा कि किस तरह से उन्हें एक शिवदूत की भूमिका निभाना है।
खरं तर मी मनापासूनच शिवसेना पक्षात पहिल्यापासूनच आहे. आता फक्त नाव पुरतं माझी पद दिले गेलेले आहे चेंबूर विधानसभा संघटक, पण मी मनापासून शिवसेनेचा पाईक आहे, काम करणारा कार्यकर्ता आहे.
आइए देखते हैं इस बैठक की कुछ झलक।
आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले खासदार राहुल शेवाळे साहेब, तसेच आमच्या वहिनी साहेब कामिनी शेवाळे ताई यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आज जो शिवदूत प्रशिक्षण मेळावा झाला, त्यामध्ये माझे मित्र संजय राठोड यांनी आज जाहीर प्रवेश केला. आम्ही सर्व खरं तर मनाने आम्ही इकडेच होतो आणि आम्हाला काम करायचं होतं शेवाळे साहेबांबरोबर, त्यामुळे आम्ही नेहमीच त्यांच्या संपर्कात होतो. आमचं माध्यम होतं ते आमचे विभाग प्रमुख अविनाशजी राणे. अनेक संकटाला तोंड देऊन जे ते कधी नाश होत नाही, ज्यांना दुश्मनाने किंवा अनेक संकटाने नाश करण्याचा प्रयत्न केला तर तो कधी नाश होत नाही, त्यांचं नाव अविनाश. आज आम्हाला खरोखर आनंद आहे की आम्ही त्यांच्यासोबत आम्ही काम करतो, त्यांचं आमचं सहकार्य आहे, एक मित्रता आणि आमचे कुटुंब प्रमुख म्हणून ते आम्हाला नेहमीच आम्हाला मदत करत आले. ह्यापूर्वी आमचे आमचे विधानसभा संघटकमध्ये होते आणि खरोखर त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या आमचं जे मार्गदर्शन होतं त्याच्यामुळे आम्ही त्या टायमाला सभासद नोंदणी 13,000 केली होती आणि त्यांच्या मार्गदर्शन अनेक लोकायुक्त कामं आम्ही केली होती. आणि आज खरोखर आता आम्हाला आनंद होतो, खासदार राहुल शेवाळे साहेब आणि आमचे जे विधानसभा संघटक त्यावेळी तिथे होते, आज विभाग प्रमुख झाले. देवकरून याच्या पुढेही ते जातील आणि आम्ही त्यांचा बोट पकडून आम्ही पुढे जाऊ आणि लोकांची सेवा करू. आज या शुभ दिनी आणि या शुभ मुहूर्तावर आज आमचे काही लोक जे मनाने दुरावली होती त्या तिकडे आज इकडे शेवाळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि अविनाश राणेंच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा प्रकट केली. ते आज त्यांना ते संपन्न झाली. पद देऊन त्यांना लोकांपर्यंत कशी लोकांची सेवा होईल त्यासाठी त्यांना आज इथे पदार्पण केलेलं आहे. तुमच्या माध्यमातून आम्ही आश्वासित करतो विभाग प्रमुखांना की त्यांच्या मनातलं काम, त्यांना अभिप्रेत असणारे काम यापुढे याच्या पहिलं करतो, यापुढे अति वेगाने काम करू, कारण ते आता आमचे विभाग प्रमुख आहेत, त्यांच्याकडे नेतृत्व आहे, त्यांना म्हणजे काय बोलतात त्यांना एक खंबीर नेतृत्व आमच्या मागे उभं आहे. त्यामुळे कुठल्याही संकट न पाहता आम्ही आता काम करत जाणार आणि येणाऱ्या लोकसभा मध्ये आम्ही खासदार शेवाळे साहेबांना हॅट्रिक मारून आणि आनंद उत्सव साजरा करू. हे तुमच्या माध्यमातून ग्वाही देतो विधानसभा चेंबूर विधानसभा संघटक म्हणून.
खूप विश्वास दाखवला काय प्रतिक्रिया अशी आहे की शिवसेनेत काम करताना नेहमी आनंद मिळतो.
शिवदूतांची नोंदणी करण्यासाठी देण्यात आलेल्या वह्या या ठिकाणी जमा करून घ्या.
आणि आज
शिवदूतांची नोंदणी करण्यासाठी
शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांचं जे आज या महाराष्ट्रामध्ये जे काम चाललंय ते काम बघून खरोखरच खूप प्रभावित झालेलो आहे.
प्रदीपकडे घेतले आहे का सगळे?
आणि त्यातल्या त्यात माननीय आमच्या सर्वांचे लाडके खासदार राहुल शेवाळे साहेब यांच्याबरोबर मी गेल्या कित्येक वर्षापासून काम करतो आणि त्यांची काम करायची पद्धत आणि त्यांचा जो कार्यकर्त्यांच्या मागे खंबीरपणे उभा राहण्याचा जो एक नित्य नियम आहे त्याच्यावर मी पहिल्यापासून प्रभावित होतो. त्यांनी त्यावेळेला पक्षप्रवेश केला, आम्हाला काही कारणास्तव त्यावेळेला त्यांच्यावर जाता नाही आलं, पण मी ते झाल्यानंतर सुद्धा मी चॅनलवर बाईट दिली होती की कोविड काळामध्ये जे खासदार राहुल शेवाळे साहेबांनी काम केलं आणि जे आम्हा सर्व पदाधिकाऱ्यांना जी मदत केली, म्हणजे दक्षिण मध्य मुंबईमध्ये जे त्यांचं काम होतं त्याचा कोई कुठेच तोड नव्हता.
एकदा पुरुष शाखा प्रमुख, एकदा महिला शाखा प्रमुख असेल का? आणि युवा सेना.
आणि मी त्या कामामुळे प्रभावित होतो की आपल्याकडे एखादा तरी असा व्यक्ती असावा जो आपल्या कार्यकर्त्यांसाठी उभा राहील, कार्यकर्त्यांची काळजी घेईल. तसे आमचे ते खंबीर नेतृत्व म्हणजे खासदार राहुल शेवाळे साहेब यांच्याशी माझा संपर्क झाला आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली मी आज या शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
फोटो के लिए Thank you sir. आप बताइए, उनका भी दो लोग हुए ना,
ये कर ले क्या फोटो करके अपन। इन्होंने सर ने कहा कि एक दिन ऐसा आएगा कि शिवदूत के लिए भी जगह नहीं, पद के लिए भी जगह नहीं रहेगी, क्या कहेंगे?
आज चेंबूर विधानसभेतर्फे शिवदूत मेळावा आयोजित करण्यात आला आणि चेंबूर विधानसभा यामध्ये पाच विधानसभा, पाच शाखा येतात आणि या पाच शाखेच्या माध्यमातून आज संपूर्ण शिवदूत, आपण शिवदूतांच्या मार्फत ज्या काही योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय आणि ही सरकारचीच योजना आहे, या सरकारी योजना आहेत, कारण लोकांना घरी बसल्या बसल्या या योजना मुलांच्या मार्फत, शिवदूतांच्या मार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे आणि याचा खूप फायदा इतर सर्वच लोकांना होणार आहे. आणि महिलांसाठी वेगळ्या योजना आहेत, अपंग व्यक्तींसाठी वेगळ्या योजना आहेत, विद्यार्थ्यांसाठी वेगळ्या योजना आहेत. तर या योजनांची योग्य माहिती महिलांना किंवा इतर लोकांना माहीत नसते आणि ती या शिवदूतांच्या मार्फत पोहोचवली जाते.
ये कैसे इससे जुड़ना है? शिवदूत से लोग जुड़ना चाहेंगे तो किस तरह से जुड़ सकते हैं?
आमच्या प्रत्येक शाखेमध्ये शिवदूतांची रजिस्ट्रेशन होतं, परंतु आता इतक्या प्रमाणामध्ये मुलं सुद्धा, कॉलेजची मुलं सुद्धा जॉईन होतात आहेत. घरातल्या आई असू दे किंवा बहीण असू दे किंवा मामी असू दे, त्या सर्वजण शिवदूत होण्यासाठी खूप उत्सुक आहेत.
मैम, योजनाओं के बारे में आपने कहा कि वेबसाइट पे जाकर आप देख सकते हैं, लेकिन वो वेबसाइट कौन सी है, कहाँ पर जाकर देखना
या वेबसाईटचं परीक्षा योजना, ह्या सर्व योजनांचं एक शिबिर भरलं जाईल आणि त्यांच्यामार्फत या शिवदूतांना त्यांचं प्रशिक्षण दिलं जाईल आणि या योजना त्यांना पहिला समजावून सांगितल्या जातील आणि मग ते इतर लोकांना त्या योजनांचा लाभ घेतात.
मॅम, एक प्रश्न आहे, आपल्याकडे बसलेले आहेत माने साहेब आणि राठोड साहेब, असे खूप लोक येतात कंटिन्यू पार्टीमध्ये, ते काय सांगणार, किती मजबूत होते?
संजय राठोड आणि सुरेश माने हे तर शाखा प्रमुख होते आणि खरं प्रेम होतं म्हणून आजपर्यंत ते शेवाळे साहेबांचा वरती विश्वास एवढा होता, तो विश्वास आज त्यांनी इथे सार्थक केला आणि म्हणून आज त्यांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करून स्वतःचं एक सामर्थ्य दाखवलं आहे.
Thank you.
थोडक्यात नाही.
शासन आपल्या दारी ही महाराष्ट्र शासनाच्या योजना सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची संकल्पना माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांची आहे आणि त्या माध्यमातून शिवदूत नोंदणी आम्ही गेले 6 महिने या विधानसभेमध्ये आणि मुंबई विभागामध्ये करत होतो आणि त्या माध्यमातून आज महाराष्ट्र शासनाच्या अधिकारी, त्याचप्रमाणे जनकल्याण योजनेचे महाराष्ट्र शासनाचे अधिकारी हे माननीय मुख्यमंत्री साहेब यांचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आले होते आणि जे शिवदूत आम्ही नेमणूक केलेले आहेत त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, त्यांचा या ठिकाणी प्रशिक्षण शिबिर घेतलेलं आहे आणि त्यांनी कसं काम करायचं, या योजना लोकांपर्यंत कशा पोहोचवायच्या याची माहिती या आमच्या सर्व शिवदूतांना दिली आणि त्याला उदंड प्रतिसाद या ठिकाणी लाभलेला आहे हे आपण पाहतो.
तुम्ही एक्झाम्पल देऊन सांगितलं की कशा प्रकारे माने साहेब आणि राठोड साहेबांना तिथे न्याय मिळत नव्हता आणि इथे आले ते काय सांगता?
जसं माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे त्या ठिकाणी सक्षम काम करत होते आणि वंदनीय शिवसेना प्रमुखांनी म्हटल्याप्रमाणे एक शिवसैनिक हा मुख्यमंत्री होईल हे त्यांचं स्वप्न होतं, परंतु ते स्वप्न अपूर्ण ठेवण्याचं काम त्यावेळच्या पक्षप्रमुखांनी केलं आणि त्यांना बाजूला ठेवलं, पण त्यांचा उठाव करून त्यांनी त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपद त्या ठिकाणी झालेले आहे. त्याचप्रमाणे चेंबूर विधानसभेमध्ये सुरेश माने, संजय राठोड हे अतिशय सक्षम शाखा प्रमुख होते आणि ते सक्षम शाखा प्रमुख त्या या विधानसभेचं जे नेतृत्व आहे त्यांना कुठेतरी सलत होतं आणि म्हणून त्यांना दूर करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून झाला, परंतु आपल्या खासदार राहुल शेवाळे साहेब यांनी त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला आणि दोन्ही शाखा प्रमुखांना या ठिकाणी पदावर घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे नारायण राणे साहेब या ठिकाणी 1985 साली ज्यावेळेला नगरसेवकची निवडणूक लढली तेव्हापासूनचे कट्टर शिवसैनिक असलेले भास्कर सेरेकर हे देखील या सर्व शेवाळे साहेबांच्या कामावर प्रभावित होऊन या ठिकाणी आले आहेत, त्यांनी प्रवेश केलेला आहे. म्हणजे हे तिन्ही जे पदाधिकारी आहेत हे जुने शिवसेनेचे खंदे समर्थक आहेत आणि त्यांच्याही लक्षात आलेलं आहे की खरी मूळ शिवसेना जी आहे ही आज आपल्या या ठिकाणी शिंदे साहेबांकडे आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला आणि त्यांचं आम्ही स्वागत केलं आणि त्यांना मानाचं पद या ठिकाणी बहाल केलेलं आहे. धन्यवाद.
पक्ष प्रवेश होते रहते हैं, तो उन्होंने आज पक्ष प्रवेश किया, बताइए।
आज चेंबूर विधानसभा के हमारे संजय राठौड़ जी ये शिवसेना में प्रवेश कर रहे हैं और इसके पहले भी उन्होंने शिवसेना के विभिन्न पद भूषित किए हुए। मेरे साथ वो शाखा प्रमुख भी थे और उनको एडमिनिस्ट्रेटिव भी एक्सपीरियंस अच्छा है, पॉलिटिकल भी एक्सपीरियंस अच्छा है, तो वो एडमिनिस्ट्रेटिव और पॉलिटिकल एक्सपीरियंस चेंबूर विधानसभा में शिवसेना बढ़ाने के लिए उसको मदद होगी। और शिवसेना प्रमुख बाला साहब ठाकरे जी के जो विचार आगे लेके जाने का संकल्प माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब ने जो किया है, वो संकल्प को साथ देते हुए संजय राठौड़ जी और माने इन्होंने जो निर्णय लिया है शिवसेना में शामिल होने का, मैं उसका स्वागत करता हूँ और एक परिवार के नाते हम लोग यहाँ पे काम करेंगे। और फिर एक बार दक्षिण मध्य लोकसभा ये चुनाव क्षेत्र है, संसदीय क्षेत्र है, उसमें भगवा लहराएंगे। या ठिकाणी या शिवदूत मेळाव्याचा औचित्य साधून आमचे मित्र संजय राठोड हे आता पुन्हा एकदा आमच्यासोबत प्रवेश करत आहेत आणि आम्हाला खूप आनंद आहे, कारण माझ्यासोबतच ते शाखा प्रमुखापासून सर्व विविध पदं त्यांनी यापूर्वी भूषवलेली आहेत आणि त्यांच्या अनुभवाचा, राजकीय अनुभवाचा, प्रशासकीय अनुभवाचा निश्चित स्वरूपात विभागाला फायदा होईल. विभाग प्रमुख अविनाश राणे यांच्या नेतृत्वाखाली आता ते काम करणार आहेत आणि त्यांना माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशाने त्यांना आता चेंबूर विधानसभेची जबाबदारी पण आम्ही आता देणार आहोत आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून त्यांची खूपच मदत पक्षाला होईल.
शिवाले सर, क्या कहना चाहेंगे? आज शिवदूत प्रशिक्षण बैठक रखी गई है, इस बैठक का उद्देश्य क्या है?
आज यहाँ पे चेंबूर विधानसभा की शिवदूत की बैठक यहाँ पे आयोजित की गई है और इसमें शिवदूत है उनको मार्गदर्शन किया जाएगा राज्य सरकार की तरफ से और हमारी पार्टी की तरफ से मार्गदर्शन करने के लिए यहाँ पे राज्य सरकार की तरफ से लोग आए हुए हैं। और माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब का यही मकसद है कि जो लाभार्थी है वो लाभार्थी तक गवर्नमेंट की स्कीम जानी चाहिए और उनको उसका बेनिफिट मिलना चाहिए. तो इसके पहले बहुत सारे जो लाभार्थी है उनको डॉक्यूमेंट्स क्लियर करने के लिए, डॉक्यूमेंट्स बनाने के लिए बहुत सारी दिक्कत आती थी, लेकिन अभी ये शिवदूत के माध्यम से वो एज अ मीडिएटर वहाँ पे काम करेंगे और लोगों को मदद करेंगे. राज्य सरकार की, केंद्र सरकार की सभी योजना का लाभ उनको कैसे मिलेगा और डॉक्यूमेंट्स के भी बारे में और उनको मार्गदर्शन के भी बारे में और जो भी उनको जो कठिनाई आएगी वो कठिनाई दूर करने के लिए वो पूरा प्रयास करेंगे.
सर, मराठीत आपण घेऊयात 2 मिनिटं.
आज चेंबूर.